नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या या भत्त्यात मोठी वाढ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. तर सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतोय, मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. यामुळे राज्य कर्मचारी लवकरात लवकर आम्हाला ही महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळायला हवा अशी मागणी करत आहे. तर मित्रांनो, दरम्यान मीडिया रिपोर्ट्समध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या चालू महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात वाढवला जाऊ शकतो आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू केली जाऊ शकते असा दावा केला जात आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने गेल्या महिन्यात म्हणजेच जून महिन्यात एक GR काढला होता. या GR नुसार सामान्य प्रशासन विभागातील राज्य शिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ येणाऱ्या राज्य अतिथीगृहातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा गणवेशाचा भत्ता वाढवण्यात आला आहे. तर यामुळे या संबंधित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दरम्यान आता आपण सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेला हा शासन निर्णय नेमका कसा आहे याचा संपूर्ण आढावा या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्रांनो, खरे तर सामान्य प्रशासन विभागाच्या राज्य शिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ येणाऱ्या राज्य अतिथीगृहातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा गणवेश भत्ता वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार गेल्या महिन्याच्या 20 तारखेला सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून एक GR जारी करण्यात आला, ज्यामध्ये या संबंधित कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एकदा प्रति कर्मचारी एकूण 3 गणवेश शासन निर्णयात नमूद केलेल्या सुधारित दरानुसार मंजूर करण्यात येत असल्याचे स्पष्ट करण्यात आले. तर या शासन निर्णयानुसार सह्याद्री आणि नंदगिरी राज्य अतिथीगृह येथे कार्यरत असणाऱ्या राज्य अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांना सुधारित दराने गणवेश भत्ता मिळणार आहे. आता आपण या संबंधित कर्मचाऱ्यांचा पदानुसार सुधारित गणवेश भत्ता कसा राहणार हे पाहूया. तर मित्रांनो, व्यवस्थापक पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 9,000 रुपये प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे. तर याशिवाय सहव्यवस्थापक, मुख्य बटलर आणि भांडारपाल या तीन पदांवर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 8,450 प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे. तर बटलर पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 5,850 प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे. खानसामा पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 5,200 प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे. किचन हेल्पर, स्टोअरमॅन आणि शिपाई या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 3,900 प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.